Kinkhed येथे तिज उत्सव उत्साहात संपन्न. गावातून काढण्यात आली शोभायात्रा. महिला व तरुणींनी केले पारंपरिक नृत्य सादर. प्रतिनिधी सुनील अवताडे. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. किनखेड येथे बंजारा समाजाचा तिज उत्सव मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. यानिमित्त तीज विसर्जनाकरिता गावातून तिजेची शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी तरुणी व महिला यांनी डफड्याच्या तालावर पारंपरिक बंजारा नृत्य केले. तीज म्हणजे हिरवळीचे प्रतीक होय. आधी बंजारा समाज हा रानोमाळ वस्ती करून राहायचा. या दरम्यान महिला व मुली यांना एकत्र येऊन उत्सव साजरा करण्यात यावा यासाठी तीजची पेरणी केली जात असल्याचे काही जुन्या जाणकारांकडून बोलले जाते. तीजची पेरणी रक्षाबंधनाला केली जाते व विसर्जनाच्या आदल्या दिवशी डंबोळी पूजन म्हणजेच तिजेचे पूजन करून दुसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. 7 ते 9 दिवस चालणाऱ्या या उत्सवात रोज सकाळ संध्याकाळ तरुणी ह्या तिजेची म्हणजेच ज्वाराची पारंपरिक गाणे म्हणून पूजा करतात व धनधान्य पिकू दे, हिरवळ सदैव राहू दे, सुख समृद्धी नांदू दे अशा प्रकारची आराधना तिजेकडे करतात. या तिजेचे सर्व विसर्जन किनखेड येथील जलपात्रात करण्यात आले. यावेळी सदर शोभायात्रेचे अनेकांनी स्वागतही केले. शोभायात्रेत पारंपरिक वेशभूषा तरुणी व वयस्क महिलांनी परिधान केली होती. शोभायात्रेत समाजातील नायक, कारभारी, ज्येष्ठ नागरिक, महिला, युवती व युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या शोभायात्रेत गावातील ग्रामपंचायतीचे सरपंच नीलकंठ सोनोने यांनी तीजमध्ये समाविष्ट बंजारा समाज बांधव आणि सहभागी गावकरी यांचा उत्साह द्विगुणित करण्यासाठी परंपरेनुसार पैशाची ओवाळणी केली. समाजातील शासकीय नोकरीत असलेला सुशिक्षित वर्ग प्रामुख्याने उपस्थित होता. वृद्ध महिलांनी केलेली परंपरागत वेशभूषा शोभायात्रेचे आकर्षण ठरले होते. Maharashtranews24live करिता प्रतिनिधी सुनील अवताडे तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.